Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सरपंच संघटनेने मुख्यमंत्र्यांकडे केल्यात विविध मागण्या. जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले निवेदन. शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहणाऱ्या नागरिकांना घरकुलासाठी जागा नियमाकुल करून देण्यात यावी, तसेच घरकुलाचे अनुदान वाढवून ग्रामीण भागासाठी किमान 3 लक्ष रुपये व शहरी भागासाठी 5 लक्ष रुपये करण्यात 12,024 यावे. जिल्हा परिषद अंतर्गत विविध विकास कामांची यंत्रणा ही फक्त ग्रामपंचायत असावी. प्रत्येक तालुक्याला व जिल्ह्याला दर्जेदार सरपंच कक्ष तातडीने उपलब्ध करून देण्यात यावा, यांसह इतर मागण्यांचे निवेदन जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने आज 23 सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आले आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी सरपंच संघटनेचे जिल्हाभरातील पदाधिकारी उपस्थित होते.
सर, आज काय संदर्भात आपण निवेदन दिलं आहे, त्यात काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही जिल्ह्याच्या वतीनं सरपंच संघटनेचे सर्व तालुका अध्यक्ष तथा सगळ्या गावातील सरपंच मंडळी जवळपास 200-250 लोक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो. आज महत्त्वाचा विषय म्हणजे घरकुलाचा जो विषय आहे, विकलास जमिनीवर या लाभार्थ्यांना घरकुल मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही साहेबासोबत चर्चा केली. माननीय जिल्हाधिकारी यांनी सांगितले की हा विषय माझ्या अखत्यारीत नसून हा कोर्टामध्ये गेलेला प्रश्न आहे, याच्यावर मी काही बोलू शकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा आमचा जे घरकुला जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना यादीप्रमाणे न देता जे गरजू लोक आहेत त्यांना घरकुल मिळावं, हा एक त्याचा महत्त्वाचा मुद्दा होता.
बोला.
आज या संबंध BULDHANA जिल्ह्यातील सरपंच संघटनेचे सर्व सरपंच जिल्हा अधिकारी साहेबांनी यासाठी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि यातल्या प्रमुख मागण्या जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितल्या. त्यातली घरकुल या विषयाची मागणी त्यांनी माझ्या याच्यामध्ये येत नाही आहे, अधिकाराखाली येत नाही हे सांगितलं आहे. तसेच सरपंच कक्ष हा प्रत्येक तालुक्याला देण्यात यावा अशी मागणी आम्ही त्यांना सांगितली, तर तेही त्यांनी शिवसाहेबांकडे देण्यात आली असं सांगितलं आहे. आणि आमची एक प्रमुख मागणी अशी होती की जिल्हा परिषदचे जे अधिकार आहेत ते ग्रामपंचायतकडे, सर्व कामांचे अधिकार हे ग्रामपंचायतकडे देण्यात यावे. त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतचं घेतलं पाहिजे शासकीय कंत्राटदाराने, हे संबंधित आमदार खासदार यांनी.
बोल, स्टार्ट.
BULDHANA जिल्हा सरपंच संघटना आज आम्ही जिल्ह्यातील सर्व सरपंच जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो असता आज आमच्या प्रमुख मागण्या म्हणून महत्त्वाची मागणी होती की जे घरकुल हे शासकीय जागेवर नियमाकुल करून देण्यासाठी ही प्रमुख मागणी होती. पण साहेबांनी सांगितलं या मुद्दा शासन लेवल असून हा सुप्रीम कोर्टात चालू आहे, याच्यावर आपण सध्या काही भाष्य करू शकत नाही. त्यानंतर दुसरी मागणी अशी होती की बुवा जे आता खासदार निधी, आमदार निधी 25-15 जे कामं चालू आहे गावात सरपंचाचा NOC न घेता जे नंतर परस्पर बिलं निघता, ही आमची कुठल्याही प्रकारची सरपंचाची सचिवाची कंप्लेंट सर्टिफिकेट न घेता हे बिलं परस्पर निघता आणि हे कामं जे हे निष्क्रिय दर्जाचे होत आहे. आणि त्यानंतर सरपंचांना वेठीस धरून गावातले गावा पातळीवर सर्वसामान्य जनता.